घालण्यात आणि करेक्ट कार्यक्रम करण्यात तुम्ही हुशार आहे, त्यामुळं तुम्ही करेक्ट कार्यक्रम कराल अशी आशा आम्हाला सर्वांना आहे.
आपण भाजप बरोबर जाऊन युती करून सत्ता स्थापन करा असं माझं होतं. गेल्या 10 वर्षात साहेब मला लय त्रास झाला. अवघाच ह्या दोन आला, ही दोन असायची, त्यांना अध्यक्षपद द्या, त्यांना चार अध्यक्ष, आम्ही काय करा आता सात सात. साहेब, माझं कुटुंबात काही चर्चा झालेली नाही, तुमच्याबरोबर मी काय अजून सल्लामसलत केलेलं नाही, पण माझं व्यक्तिगत मत आहे साहेब, या सगळ्यांना पुन्हा सत्तेत घ्यायचं आहे, यांचा त्रास पुन्हा आम्हाला 10 वर्ष व्हायचा, आमदारगिरी आमच्या विरोधात असणार. त्यावेळेस साहेब माझं व्यक्तिगत मत आहे, कोणाला काय वाटतं ह्याची मी दबाव बाळगत नाही कधी. आपण भाजप बरोबर जाऊन युती करून सत्ता स्थापन करा असं माझं होतं. गेल्या 10 वर्षात साहेब मला लय त्रास झाला. अवघाच ह्या दोन आला, ही दोन असायची, त्यांना अध्यक्षपद द्या, त्यांना चार अध्यक्ष, आम्ही काय करा आता सात सात निवडून जाऊन काय उपयोग आहे सत्तेचा? त्यामुळे सत्ता नसते ते चाललं, ते खरंच आहे. आणि जे आहेत आता तुमच्याकडे येतात ते आम्ही एवढंच सांगतात, त्यांचं आम्ही आमचं आमचं बघतो. आमच्या दोन आल्या द्या अध्यक्षपद, तीन आल्या द्या उपाध्यक्षपद, द्या सभापतीपद, त्यांना देऊन आम्ही सात सात निवडून आणून तुम्ही 8 आणल्या, आम्ही 7 आणल्या, ह्याचं करायचं काय? त्यामुळे सत्तेत नसतं बरं. साहेब, आज सुद्धा माझा कुणी हसण्यावर वेळ जाऊ नका. मला सगळ्यात जास्त त्रास ह्याच मंडळीने दिला आणि आज हीच मंडळी साहेबांच्या मागणी करतात. माझा ह्या गोष्टीला मी काय जयंत पाटील साहेबांच्या पुढे एक शब्द सुद्धा आमचं कुटुंब जाणार नाही. आमच्या कुटुंबात सुद्धा ह्या बाबतीत साहेब चर्चा झालेली नाही. आता रोहित पाटील काय म्हणणार सध्या, त्यामुळे मी 2 दिवस घरात जाणार नाही, मी आज इथं बाहेर. पण मला हे बोलायचं साहेब, मला हे बोलायचं होतं. आज संध्याकाळी माझा खीस काढणार आहे तुम्ही, आणि त्यामुळे मी 2 दिवस घरातच जाणार नाही. इथं छान झालं. त्यामुळे.
आणि जयंत पाटील साहेबांनी सगळ्यात आधी त्या नावाला संमती दिली. आणि आज मी तुम्हाला एकच सांगतो की मला मुख्य प्रतोद करताना तुम्ही सांगाल तिथे सही करण्याचा शब्द मी जसा दिला होता तसा जिल्हा परिषद पुढे नेत असताना सुद्धा, म्हणजे मी पक्षाची भूमिका मांडतोय, माझ्या मतदारसंघाची भूमिका मांडतोय, तुमच्या शब्दाच्या पुढे माझा एकही जिल्हा परिषद सदस्य जाणार नाही हे सुद्धा मी आज या ठिकाणी तुम्हाला सांगतो. तुमच्या नेतृत्वामध्ये मला विश्वास आहे की सांगली जिल्हा परिषदेवरती आपण सत्ता स्थापन करू हे सांगायला आता कुठल्या ज्योतिषाची आवश्यकता नाही. आणि गणित घालण्यात आणि करेक्ट कार्यक्रम करण्यात तुम्ही हुशार आहे, त्यामुळं तुम्ही करेक्ट कार्यक्रम कराल अशी आशा आम्हाला सर्वांना आहे. पुन्हा त्याची प्रचिती या निवडणुकीच्या माध्यमातून यावी एवढीच अपेक्षा. म्हणजे मी तर अलीकडच्या काळात, यापूर्वी माझी आई साहेबांच्या बैठकीला बसायची, चुलते बसायचे, फार अलीकडच्या काळामध्ये जयंत पाटील साहेबांबरोबर वेगवेगळ्या बैठकांमध्ये मला बसायला मिळालेलं आहे. त्यामुळं आता ते हळूहळू कळायला लागले की साहेबांना हुशार माणसं का म्हणायची. आणि आता जर यातनं प्रचिती आली साहेब, तर आमच्या समोर करेक्ट कार्यक्रमाचा एक आदर्श उभा राहील आणि भविष्यात आम्ही सुद्धा त्यातनं काहीतरी शिकू. त्यामुळं तुमचा आशीर्वाद या पुढच्या काळात असाच असू दे आणि तुमच्या नेतृत्वामध्ये या पुढच्या काळात जिल्हा पातळीवरची कुठलीही निवडणूक असो, जशी आत्ता ताकद आम्ही उभी केलेली आहे तशीच या पुढच्या काळात देखील तुमच्या पाठीमागं ताकद उभी करू हा शब्द तुम्हाला देतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आपणा सर्वांना विनंती करतो, आम्ही किंवा रोहित दादा, आम्ही एकदा निवडणूक झाली की परत त्या संस्थांमध्ये फारसा हस्तक्षेप करत नाही तक्रार येईपर्यंत. त्यामुळे तक्रार येणार नाही आणि तुमचा उदो उदो जनतेने करावा असं काम सगळ्यांनी करून दाखवलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एक चांगली टीम म्हणून काम केलं पाहिजे.